Shree Swami Samarth. हरतालिका हे पूजन आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. कुमारिका सौभाग्यवती दोन्ही हे व्रत धरतात आणि आपल्याला अखंड सौभाग्यासाठी किंवा चांगला पती मिळावा म्हणून पूजन केले जाते. पार्वतीने शंकरासाठी हे व्रत केले होते, फक्त पानांवर, म्हणून पत्रीला जास्त महत्त्व आहे. पूजा कशी करावी हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. घरात घरात साध्या पद्धतीने पूजा कशी करावी व मांडणी कशी करावी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. सर्वात आधी चौरंग मांडून घ्या, त्यावर वाळूची पिंड बनवा. पिंडीला भस्म अक्षदा वाहा आणि फुलं अर्पण करा. पिंडीला गंगाजल टाकून शुद्ध करून घ्या. शिवपिंडिका म्हणजेच हरतालिका घ्या, म्हणजे दोन सख्या घ्या. तुमच्याकडे सख्या हरतालिका नसेल तर वाळूची राशी बनवा दोन. त्याचबरोबर गणपतीची मूर्तीला ही घ्या. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी पूजा मांडा. काही गावात एकत्रित पूजा करतात. सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करून घ्या. पिंडीला चंदन लावा. पिंडीची पूजा करताना फुलांनी थोडंसं पाणी शिंपडून घ्या. नंतर गंगाजल, त्यानंतर थोडंसं दूध अर्पण करत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जप करा. त्यानंतर भस्म, फूल, गजरा पिंडीला वाहा. पिंडीला वरचा आकार यावा म्हणून ग्लास घ्या. कापूरवर ग्लास धरून काळा करून घ्या. त्याला छान तीन रेषा काढा. तो पिंडीवर ठेवा, म्हणजेच पिंडीचा आकार दिसेल. त्याला बेलपत्र, फुले वाहा. गजरा घातला तरी चालेल. गणपती पूजन करा. चौरंगावर गणपती ठेवा. गणपतीला अभिषेक करून घ्या. गणपतीला हळदी कुंकू वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ हा जप करा आणि गणपतीला केज वस्त्र घाला. गणपतीला लाल फूल आणि दुर्वा घाला आणि गणपतीला गूळ खोबरं नैवेद्य द्यावा. अशा प्रकारे गणपतीचं पूजन करा आणि दीपपूजन आपण करून घेतलेलेच आहे. फुलांचं आसन करून त्यावर हरतालिका देवी ठेवा. सर्वात आधी फुलांनी पाणी शिंपडून त्यानंतर दोघींना हळदी कुंकू लावून केज वस्त्र घाला. हरतालिकाला केज वस्त्र घाला. नंतर कलश पूजन करून घेऊ. कलशाच्या खाली अक्षदा ठेवून त्यावर कलश ठेवून घ्या. केज वस्त्र घालून त्याला हळदी कुंकू लावून घ्या. 5 विड्यांची पानं कलशाच्या नारळाच्या भोवती ठेवा. नंतर 2 पानांचे किंवा 5 पानांचे विडे ठेवा, म्हणजे सुपारी, हळकुंड सर्व ठेवून घ्या आणि महत्त्वाचा म्हणजे बदामही घ्या. यानंतर सर्वात महत्त्वाची म्हणजे पत्री 16 पानांची, म्हणजे 5-5 पानं घ्या. पानं विकतही मिळतात. आघारा पण व्हा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोला व पत्री व्हा. 5 वाहिल्या तरी चालेल. तुम्हाला जसं हवं तसं डेकोरेशन करून घ्या. रांगोळी काढा. हरतालिके मातेला गजरा घालून घ्या. हरतालिके मातेला नैवेद्य दाखवून घ्या. सर्व झालं की देवीची ओटी भरून घ्या आणि देवीला शृंगारही अर्पण करा. वटसावित्री, मंगळागौरी आणि हरतालिका ही महाराष्ट्रीयन स्त्रियाची अतिशय आवडते व्रत आहेत. त्यातही हरतालिकेचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताचे देवता शिव पार्वती. पूर्वजन्मी सखी पार्वतीने शंकराला वरले होते. तिचा पती दक्ष प्रजापती याने यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न झाल्याने तिने लग्नकुंडात स्वतःला जाळून घेतले. नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. नंतर तिने उग्र तप करून शंकराची अर्धांगिनीसाठी प्रार्थना केली आणि हे व्रत केले आणि शंकराशी तिचा विवाह झाला. शंकराची अर्धांगिनी झाली. स्वाभिमानी प्रतिवता म्हणून तिची पूजा केली जाते. तिच्यापाशी पतीला अखंड सौभाग्य व आरोग्य मागायचे व तिची प्रार्थना करायची असे हे व्रत आहे. कोणतेही व्रत यथाविधी करावे. उत्तर पूजा कशी करावी तर दुसऱ्या दिवशी दहीभाताचा नैवेद्य करून दाखवावा. हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी हळदी कुंकू दहीभात दाखवून पूजा करून घ्यायची आणि नंतर वाळूची पिंड तयार केलेली ती वाहत्या पाण्यात सोडावी किंवा एखाद्या चांगल्या झाडाखाली टाकावी. हरतालिकेबरोबरच गणपतीबरोबरच विसर्जित केल्या जातात. जरी तुम्ही 5 वर्ष पूजा करायसाठी हरतालिकी घरामध्ये ठेवल्या तरी चालेल आणि शेजारच्या बायकांना हळदी कुंकवांना किंवा पूजेला बोलवलं तरी चालेल आणि त्यांना पूजेचे इच्छित असं नैवेद्य, फळ किंवा ओटी दिली तरी चालेल. गावाकडे असं असते की प्रत्येकाला एकत्रित पूजा करण्याचं वेड असतं, त्यामुळे गावाकडे अशी एकत्रित पूजा केली जाते. तर सर्व स्त्रियांनी ही पूजा अखंड शांततेने मनोभावनेने पूजा करून घ्यावी. आपल्या हरतालिकेला योग्य ते पूजा विधी आरती करून आपण आपल्या सौभाग्यासाठी प्रार्थना करावी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.